बातमीपत्राची सुरुवात करूया एका महत्त्वाच्या बातमीनं. दाभोलकर हत्या प्रकरणी शुक्रवारी निर्णय येतोय. तब्बल दहा वर्षांनंतर हा निकाल लागणार आहे, त्यामुळे या निकालाची उत्सुकता आहे. एकूणच दाभोलकर हत्येच्या घटनेचा जो क्रम होता तो आत्ता आपण पाहणार आहोत. दाभोलकरांची वीस ऑगस्ट दोन हजार तेराला पुण्यात हत्या झाली. एस टी एस नंतर हत्या प्रकरणाचा तपास सीबीआयकडे. सनातन संस्थेशी संबंधित पाच आरोपींना अटक देखील करण्यात आली. दाभोलकर हत्या प्रकरणामध्ये Pune विशेष न्यायालयात आरोपपत्र दाखल आहे. कर्नाटकातील गौरी लंकेश हत्या प्रकरणात दाभोलकर हत्येचे धागेदोरे देखील सापडले. हत्येनंतर आठ वर्षांनी दोन हजार एकवीस साली खटल्याच्या कामकाजाला सुरुवात झाली. सीबीआय कडून वीस साक्षीदारांची साक्ष नोंदवण्यात आली. आरोपी सचिन अंदुरेचा गुन्हा, त्याने गुन्हा केल्याची कबुली, त्याची साक्ष त्याने दिलेली आहे. सनातन संस्था आरोपी तावडेच्या मनामध्ये शत्रुत्वाची भावना असल्याचा अंतिम युक्तिवाद करण्यात आला.